कृष्णामाई बोरवेल्स. आमच्याकडे 4.5, 6, 6.5 इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल. तसंच HDPE pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून 500 फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, बिबवणे, तालुका kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क आनंद रामदास 9422381263, 7720842463. इस्रो सफारीवरून आलेल्या 47 विद्यार्थ्यांचं kudal रेल्वे स्थानकावर तालुका प्राथमिक शिक्षकांनी समिती महिला आघाडीने औक्षण करून स्वागत केलंय. विद्यार्थ्यांनी गोवा ते हैदराबाद आणि हैदराबाद ते तिरुअनंतपुरम असा दोन वेळेस विमानाने प्रवास केला. यावेळेस विद्यार्थ्यांनी विक्रम साराभाई स्पेस सेंटर रोहिणी 200 या भारतीय उपग्रहाचे प्रक्षेपण, कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारक, भारत कन्या सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतली त्यावेळचा क्षण विद्यार्थ्यांनी इस्रो अवकाश संशोधन केंद्रातून पाहिला. इस्रो सफर ही आमच्या आयुष्यातील सुवर्ण क्षण असून आयुष्यात ध्येयप्राप्तीची नवी प्रेरणा मिळाल्याचं भावोद्गार उभा दांडा vengurla ची विद्यार्थिनी प्राजक्ता भोकरे हिने व्यक्त केला आहे. स्वामी विवेकानंदांनी उल्लेखलेल्या पादुका व भारताचे शेवटचे टोक पाहण्याचा क्षण विलोभनीय असल्याचं वज्राटचे विद्यार्थिनी साक्षी दळवी हिने केला. इस्रो सफारीसारखा उपक्रम यशस्वी आयोजन करून sindhudurg जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना स्वप्नवत अनुभव देणं ही कौतुकास्पद असल्याचं शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी व्यक्त केलं आहे. तसेच 15 मार्च 2024चा शासनाचा जाचक संच मान्यता आदेशामुळे जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी पालकांनी पुढाकार घेणे आवश्यक असल्याचं आवाहन कोरगावकर यांनी केलंय. तसंच सर्व विद्यार्थी आणि सहभागी टीमचे प्रमुख उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे यांच्याकडून सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलंय. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन मदने यांनी तर आभार प्रदर्शन शशांक आटक यांनी केलं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज.